आज आपण विद्यार्थ्याचे शिष्यवृत्तीचे फॉर्म कसे भरतात ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या. या ठिकाणी फक्त PUPPSQ किंवा याची Link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. ही आलेली, याला ठिकाणी क्लिक करतो. यातली ही जी दुसरी साईट आहे बघा, इयत्ता पाचवी आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा, ही दुसरी जी टॅब आहे याला या ठिकाणी क्लिक करतो. आता अगोदर आपण बघा, शाळा नोंदणी झालेली आहे आपली. आता आपल्याला शाळा लॉग इन करायचं आहे, तर शाळा लॉग इनला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी आल्यानंतर युडायस कोड आणि पासवर्ड टाका आणि लॉग इन व्हा. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो आणि लॉग इन होतो. आणि आज बघा, आज नवीन सूचना आलेली आहे या ठिकाणी. हे लॉग इन केवळ इयत्ता पाचवी आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेकरता आहे. या लॉग इन मध्ये इयत्ता चौथी व इयत्ता सातवीचे विद्यार्थी आवेदनपत्र भरण्यात येऊ नयेत. ते आजपासूनच आलेले आहे कदाचित. याला कंटिन्यू करतो. लॉग इन सक्सेसफुल झालेले आहेत. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी आल्यानंतर हे जे तीन, याला या ठिकाणी कट करतो. तर हे जे तीन रेषा दिसतात तुम्हाला, तीन रेषेला या ठिकाणी क्लिक करतो आणि बघा, इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी चे फॉर्म आपण या ठिकाणी भरू शकतो. आमच्याकडे पाच वर्ग म्हणून याला हे जे ॲरो दिसतं तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करतो. आणि रजिस्ट्रेशन, आपल्याला विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, म्हणजे फॉर्म भरायचा आहे आणि फी पेमेंट करायची, ही दोन गोष्टी या ठिकाणी मी तुम्हाला करून दाखवतो. सर्वात अगोदर आपण त्या विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन करूया. याला ठिकाणी क्लिक करतो, येस करतो. या ठिकाणी काही प्राथमिक माहिती आलेली असते विद्यार्थ्याची, विद्यार्थी आवेदनपत्र क्रमांकपर्यंत माहिती आलेली असते. या ठिकाणी बघा, आता विद्यार्थ्याचा एका पांढऱ्या कागदावर त्याचा विद्यार्थ्याचा कलर फोटो घ्या, त्याच्या खाली त्याची सही घ्या आणि तो डॉक स्कॅनरवर 100 केबीच्या त्याचा फोटो PNG मध्ये करून घ्या, म्हणजेच फोटो त्याचा त्या ठिकाणी 100 केबी मध्ये करा. या ठिकाणी मी केलेलं आहे म्हणून याला चूज फाईल या ठिकाणी क्लिक करतो. जिथं फोटो ठेवलेला आहे त्याला या ठिकाणी मी घेतो, या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी फोटो आलेला आहे बघा. तर बघा, या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा सरनेम टाका, विद्यार्थ्याचं फर्स्ट नेम टाका. या ठिकाणी विद्यार्थ्याचा वडिलाचं नाव टाईप करा. नंतर या ठिकाणी तिच्या आईचं नाव टाईप करा. या ठिकाणी विद्यार्थ्याचे लिंग सिलेक्ट करा. दिव्यांग आहे का? नो. नंतर परीक्षेसाठी लेखनिक आवश्यक आहे का? दिव्यांग नसल्यामुळं या ठिकाणी हे या ठिकाणी आपल्याला काहीच करता येत नाही. तर बघा, या ठिकाणी जन्मदिनांक आपल्याला सिलेक्ट करायची, ते याला या ठिकाणी सिलेक्ट करा. नंतर बघा, तर हे जे आहेत बघा, हे ज्या रेषा दिसतात तुम्हाला ह्या वर्षाच्या आहेत. आपल्याला याला जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी हे वर्ष मागं मागं जाते.
आणि हे जे नोव्हेंबरचा महिना आहे याला या ठिकाणी क्लिक करा. महिना याला या ठिकाणी सिलेक्ट करतो आणि जी तारीख आहे ती तारीख या ठिकाणी सिलेक्ट करा. या ठिकाणी ती येऊन जाते बा. आता विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी आहे का, तर येस या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी विद्यार्थ्याचा आधार क्रमांक टाका. त्यानंतर या ठिकाणी आरक्षणाचा प्रवर्ग सिलेक्ट करा. नंतर या ठिकाणी परीक्षेचे माध्यम सिलेक्ट करा. नंतर विद्यार्थी शिकत असलेला अभ्यासक्रम सिलेक्ट करा. नंतर वडिलाचे पालकाचे वार्षिक उत्पन्न आहे याला या ठिकाणी सिलेक्ट करा. पालकाचा मोबाईल नंबर आणि पालकाचा ईमेल ID असेल तर टाका, नसेल तर राहू द्या, आवश्यकता नाही. या ठिकाणी बघा, शासनाने जाहीर केलेल्या आदिवासी क्षेत्रातील आदिवासी आहात का, या ठिकाणी नो सिलेक्ट करतो. शासकीय विद्यानिकेतन प्रवेश हवा आहे का, या ठिकाणी काहीच करू शकत नाही आपण, मुलगी असल्यामुळं याला या ठिकाणी काहीच करू शकत नाही. आदिवासी विद्यानिकेतनमध्ये प्रवेश हवा आहे का, हे यालाही या ठिकाणी आपण काही करू शकत नाही. ही ऍडमिशन फी येते विद्यार्थ्याची. ऍडमिशन फी बघा, ओपन आणि ओबीसी साठी 200 रुपये आहेत, अदर कास्ट साठी 125 रुपये आहेत. हे बघा, आता हे जे त्याचं बँक डिटेल दिलेले, बँक खात्याची माहिती, हे आपल्याकडे अवेलेबल असेल तर या ठिकाणी टाका. सध्या तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर टाकायची गरज नाही. मात्र या ठिकाणी रिलेशन आपण सिलेक्ट केलं ते सर्व भरणं आपल्याला आवश्यक आहे. बँक खातेदाराचे नाव, bank account number, IFSC code, bank name, branch name हे सर्व भरणं आवश्यक आहे. ज्यावेळेस आपण हे जर आपण सिलेक्ट केलं, या ठिकाणी रिलेशन सिलेक्ट केलं तर हे सर्व भरणं आवश्यक आहे. स्वतःच आहे की संयुक्त खातं आहे, मात्र माझ्याकडे नाही ते हे भरणं काही बंधनकारक नाही. या ठिकाणी हमीपत्र आहे. आता हे सर्व व्यवस्थित आहे की नाही एकदा तुम्ही चेक करू शकता. तर सेव्ह ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता या ठिकाणी परत तो आपल्याला एकदा पाहायची संधी देतो. या ठिकाणी आपण काही बदल करायचा असल्यास आपण या ठिकाणी परत या ठिकाणी एडिट करू शकतो. हा एडिटचा ऑप्शन आहे, मात्र माझं बरोबर आहे त्याच्यामुळे मग मी या सबमिट ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. बघा, या ठिकाणी स्टुडंट रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेले आहेत, म्हणजे माझ्या त्या एका विद्यार्थ्याची नोंदणी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आता नोंदणी पूर्ण झालेली आहे, त्याच्यानंतर बघा आपण दुसरा विद्यार्थी, तिसरा विद्यार्थी, जे काही विद्यार्थी असतील ते विद्यार्थी या ठिकाणी आपण घेऊ शकतो. पुढचा विद्यार्थी, आता त्या विद्यार्थ्याची नोंदणी मी केलेली आहे. आता त्याला या ठिकाणी आपण पेमेंट करूया. हे जे तीन रेषा दिसतात तुम्हाला, तीन रेषाला या ठिकाणी क्लिक करतो.
आणि आता त्या विद्यार्थी आपण रजिस्ट्रेशन केलेलं, आता फी पेमेंटवर आपण जाऊया. फी पेमेंटला या ठिकाणी क्लिक करतो. हे बघा, एक नोटिफिकेशन आलेली या ठिकाणी. जर पेमेंट करत असताना जर तुमच्या बँकेतून रक्कम कपात झाली असेल तर पेमेंट स्थितीत पेंडिंग दर्शवत असेल तर कृपया पुढील 72 तासासाठी पुन्हा पेमेंट करू नका. आणि काही तुमची काही अडचण असेल तर या ठिकाणी हे पत्ता दिलेला आहे, याच्यावर तुम्ही त्यांना पाठवू शकता. आता बघा, मी याच्या अगोदर दोन विद्यार्थ्याचं केलेलं आहे. आता मी या ठिकाणी पेंडिंग पेमेंट स्टुडंट लिस्ट एका विद्यार्थ्याचं तुम्हाला करून दाखवणार आहे. तर 125 रुपये त्याची फी बघा या ठिकाणी ते दाखवत आहेत बघा. आता या ठिकाणी क्लिक करतो. इथं हे जे सिलेक्ट करायचे, सिलेक्ट नसेल तर तुम्ही सिलेक्ट करा आणि मेक पेमेंटला या ठिकाणी क्लिक करा. तर बघा, ऑनलाईन करत असताना आपण क्रेडिट अँड डेबिट कार्ड्स आणि इंटरनेट बँकिंग या दोन गोष्टीचा वापर करू शकतो. माझ्याकडे ATM card आहे, क्रेडिट कार्ड आहे, डेबिट कार्ड आहे. याला या ठिकाणी मी क्लिक करतो आणि आपला जो ATM कार्डवरचा जो कार्ड नंबर असेल तो या ठिकाणी टाका. या ठिकाणी एक्सपायर डेट टाका, या ठिकाणी हे टाका आणि कार्ड होल्डर नेम, जसं कार्डवर जशी माहिती असेल तीच माहिती या ठिकाणी भरा आणि मेक पेमेंटला क्लिक करा. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो. आपल्या मोबाईलवर एक OTP येते, ती OTP या ठिकाणी टाका. मेक पेमेंटला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी बघा, आता ते सक्सेसफुल झाले आहे की नाही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बघा, या ठिकाणी सक्सेसफुल झालेले आहेत. तर जो मी विद्यार्थी घेतलेला होता ते आपण प्रिंट काढू शकतो. प्रिंटला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी वरती तीन टिंब दिसतात तुम्हाला, डॉट दिसतात, या ठिकाणी क्लिक करतो. सेव्ह ॲज PDF या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं नाव टाईप करा आणि सेव्ह करा. सेव्ह ऑप्शन या ठिकाणी क्लिक करतो, म्हणजे ते आपल्या गॅलरीत सेव्ह होऊन जाते. तर बॅक आल्यानंतर बघा, मग परत हे आपण झालं का नाही तर ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये जाऊन पाहू शकतो आपण. या तीन रेषेला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी ट्रान्झॅक्शन हिस्ट्री बघा, ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणची पहिली हे बघा, आता हे या ठिकाणी आपण रिसिप्ट पाहू शकतो, आपण भरली की नाही याची आपण रिसिप्ट काढू शकतो. याला ठिकाणी क्लिक करतो आणि जी रिसिप्ट आता आपण भरलेली आहे ती पेमेंट सक्सेसफुली झालेली आहे या ठिकाणी आपण पाहू शकतो. आणि हे जे आपल्याला याची प्रिंट काढायची असेल तर याला ठिकाणी मी क्लिक करतो आणि या तीन डॉटला या ठिकाणी क्लिक करतो. सेव्ह ॲज PDF या ठिकाणी क्लिक करतो आणि या ठिकाणी खाली सेव्ह ऑप्शन आहे बघा, सेव्हला या ठिकाणी क्लिक करतो. अशा प्रकारे आपल्याला विद्यार्थ्याची नोंदणी करायची आणि फी पेमेंट करायची आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.